श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये हनुमान जयंतीला हनुमान चालिसा वाचताना या काही चुका करू नका, त्यामुळे तुमच्या जीवनावर वाईट परिणाम होतील. भक्त बजरंग बलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालिसाचे पठण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालिसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानची पूजा केल्याने शुभ फळ मिळतात असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभ फळ मिळतात. म्हणूनच त्यांच्या भक्तगण त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जाते. जो कोणी भगवान हनुमानची पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. हनुमान चालिसाचे नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टापासून मुक्ती मिळते. हनुमान चालिसामध्ये सुमारे चाळीस चौपया आहेत अशी मान्यता आहे. जर कोणी व्यक्ती हनुमान चालिसाचे पठण करताना सर्व नियमांचे पालन केले नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. कोणत्याही चौपाईमधून पठण करू नका. ज्योतिष मान्यतानुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालिसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालिसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालिसा वाचत असाल ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजीचे ध्यान करत पठण करा. तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्याचे सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजीच्या क्रोधाचे पात्र बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहारी वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावे.
तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. कुणाचाही अपमान करू नका. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालिसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषाने कोणत्याही स्त्रीशी संबंध ठेवू नये. स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषाशी संबंधित ठेवू नये. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही. कोणत्याही अपराध करू नका आणि खोटे कधीही बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. कोणाचाही द्वेष ठेवू नका. हनुमान चालिसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना कधीही घाई करू नका. कोणत्याही श्लोकचा उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.